शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं नेहमीप्रमाणे सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ सोयाबीन पिकावरती असणार आहे आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की सोयाबीन पिकामध्ये तण व्यवस्थापन आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न असतात की उगवणीपूर्वी कुठलं घ्यायचं, उगवणीनंतर कुठलं घ्यायचं, हे तणनाशक चालेल का, ते तणनाशक चालेल का, याच्यामध्ये आपण काय मिसळू शकतो किंवा किती प्रमाण वापरलं पाहिजे, नेमकं कितव्या दिवशी आपण तणनाशक वापरलं पाहिजे. मित्रांनो, एकदम डिटेलमध्ये आपण या ठिकाणी माहिती बनवलेली आहे. व्हिडिओ छोटा असणार आहे पण अतिशय महत्त्वाचा असणार आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ स्किप करू नका, पळवू नका, पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होऊ द्या, म्हणजे हा व्हिडिओ त्यांना शेअर नक्की करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर एक नेहमीप्रमाणे अतिशय महत्त्वाची सूचना. जसं आपण ऊस, कांदा, कोथिंबीर अशा वेगवेगळ्या पिकांचं शेड्यूल बनवलं होतं, त्याचप्रमाणे आपण शेतकऱ्यांच्या विनंतीनुसार, म्हणजे भरपूर शेतकऱ्यांनी आपल्याला विचारलं होतं की सोयाबीन पिकाचं शेड्यूल कधी येणार आहे, तर आपण सोयाबीन पिकाचं देखील 2025 साठी शेड्यूल लॉन्च केलेलं आहे. हे शेड्यूल 139 रुपयामध्ये आपण ठेवलेलं आहे. हे शेड्यूल तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा. तुमचं नाव, तुमचं मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर, तुमचा मेल ID टाकून 139 रुपयाचं ऑनलाईन पेमेंट पूर्ण करा. पेमेंट पूर्ण झालं की पुढच्या सेकंदामध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती या शेड्यूलची PDF automatic पाठवली जाणार आहे. त्यामुळं शेड्यूल नक्की खरेदी करा. शेड्यूलमध्ये इन डिटेल माहिती आहे, म्हणजे जमीन, हवामान, सुधारित जाती, पेरणी पद्धती, खत व्यवस्थापन, कीडरोग व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, संपूर्ण माहिती मित्रांनो दिलेली आहे. आणि एक शेड्यूल स्वरूपात, म्हणजे असं नाही की भरपूर सारा निबंध लिहिल्यासारखी माहिती आहे, कुठल्या दिवशी अचूक तुम्हाला काय करायचं आहे हे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं खूप महत्त्वाचं आहे, एकदा ट्राय नक्की करा. आणि दुसरे देखील शेड्यूल खरेदी करायचं असेल तर देखील मी सगळ्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पिकानुसार तुम्ही त्याची खरेदी करू शकता. समजा खरेदी करताना काही अडचण असली किंवा तुम्हाला काही मला प्रश्न विचारायचे असतील शेड्यूलबद्दल तर या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा, तुमच्या प्रत्येक मेसेजला मी रिप्लाय करणार आहे. चला तर ही होती सूचना. आता पटकन आपल्या मेन विषयावरती येऊया आणि तण व्यवस्थापनाबद्दल पाहूया. हा जो पॅराग्राफ आहे थोडासा या ठिकाणी तुम्ही इग्नोर करा, कारण ही माहिती चुकीची आहे. इथून आपण चालू करतोय. सोयाबीन तण व्यवस्थापनामध्ये दोन महत्त्वाच्या अवस्था असतात, म्हणजे आपल्याला उगवणीपूर्वी एक तण व्यवस्थापन करायचं आहे आणि उगवणीनंतर एक तण व्यवस्थापन करायचं आहे. म्हणजे पेरणीनंतर लगेच 48 तासामध्ये एक तणनाशकाची फवारणी करायची आहे आणि पेरणीनंतर 15 ते 20व्या दिवसाच्या दरम्यान आपल्याला एक त्या ठिकाणी तणनाशकाची फवारणी करायची आहे. म्हणजे दोन तणनाशकाच्या फवारण्या करणं गरजेचं आहे जर तुम्हाला चांगला प्लॉट तणमुक्त ठेवायचा असेल आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन घ्यायचं असेल. बरेच शेतकरी काय करतात की ही प्री इमर्जन्सी फवारणी आहे ते करत नाही, डायरेक्ट या ठिकाणी फवारणी करतात. मग हे तर तण खूप मोठं होतं, फवारलं तरी त्या ठिकाणी फक्त पिवळं पडतं, रिझल्ट तेवढे मिळत नाही. त्यामुळं प्री इमर्जन्स आणि पोस्ट इमर्जन्स, पेरणीनंतर लगेच 48 तासाच्या आतमध्ये आणि पेरणीनंतर 15 ते 20व्या दिवशी आपल्याला अशा दोन फवारण्या करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. ठीक आहे. आता <clears throat> जसं की मी म्हणलं पेरणीपूर्वी आणि पेरणी उगवणीपूर्वी, पेरणीनंतर उगवणीपूर्वी आणि उगवणीनंतर, तर सगळ्यात अगोदर प्री इमर्जन्स बघूया. तुम्ही बाबा पेरणी केलेली आहे आणि लगेच 48 तासामध्ये तुम्हाला कोणती तणनाशक वापरायची आहेत आणि किती मात्रेमध्ये ते बघा. <clears throat> मी वेगवेगळे तणनाशकांचे तुम्हाला प्री इमर्जन्ससाठी पर्याय दिलेले आहेत, त्यांचे एकरी प्रमाण दिलेलं आहे आणि त्यांची व्यापारी नावं दिलेली आहेत. बघा, बरेच शेतकरी मला म्हणायचे की तुम्ही घटक सांगत जावा, काही शेतकरी म्हणायचे की ब्रँड सांगत जावा, ब्रँडसाठी 2-3 पर्याय द्या. आता सगळ्याच गोष्टी आपण ऍड केलेल्या आहेत. घटक म्हटलं तर एकतर तुम्ही पेंडामॅथलिन 38.7% CS मधलं तणनाशक वापरू शकता, नसेल तर सल्फेट्रोझोन 28% अधिक क्लोमाझोन 30% WP वापरू शकता, नसेल डायक्लोसुलम 84% WDG वापरू शकता, नसेल तर पेंडामॅथलिन 30% अधिक इमेजातापेर 2% EC formulation वापरू शकता. हे झाले टेक्निकल घटक. यांच्या मात्रा आहेत एकतर 700 मिली, 500 ग्रॅम, 12.4 ग्रॅम किंवा 1 लिटर. वेगवेगळ्या तणनाशकाच्या वेगवेगळ्या मात्रा आहेत आणि त्यांची व्यापारी नावं देखील दिलेली आहेत. आता यापैकी कोणतंही एक घ्यायचं आहे, अजिबात एकमेकात मिसळायचं नाही. पेंडामॅथलिन 38.7% CS साठी 3 वेगवेगळे पर्याय दिले, UPLचं दोस्त सुपर, धानुकाचं धानोटॉप सुपर किंवा BSFचं स्टॉम्प एक्स्ट्रा. यापैकी कोणतंही एक, या चारीपैकी कोणतंही एक तणनाशक घेऊन आपल्याला पेरणीनंतर 48 तासाच्या आतमध्ये याची फवारणी करायची आहे. प्रमाण वगैरे सुटसुटीत दिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त कोणतंही घेऊ नका, विनाकारण कुठल्याही व्हिडिओवरती विश्वास ठेवू नका. याचे रिझल्ट घेतलेले आहेत, याचे प्रयोग केलेले आहेत, खूप चांगले रिझल्ट आहेत. ठीक आहे, यापैकी कोणतीही एक पहिली फवारणी झाली आपल्याला, कधीच करायचे ते पण मी सांगितलेलं आहे. आता आपण बघूया उगवणीनंतर. समजा सोयाबीन पेरलेलं आहे, उगवून आलेलं आहे, तर 15 ते 20व्या दिवशी आपल्याला कुठली फवारणी करायची आहे बघा. आता इथं पण वेगवेगळे पर्याय मी तुम्हाला दिलेले आहेत, त्यांचं प्रमाण दिलेलं आहे आणि मार्केटमध्ये त्यांचे कुठले कुठले ब्रँड उपलब्ध आहेत ते देखील सांगितलेलं आहे. स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि तुम्ही नंतर डिटेलमध्ये वाचा की कुठले कुठले पर्याय आहेत. यापैकी कोणतंही एक घ्यायचं आहे, अजिबात दुसरं काय त्याच्यामध्ये मिसळायचं नाही. बरेच शेतकरी काय करतात, एकामध्ये दुसरं मिसळतात किंवा त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी अजून ऍड करतात, मायक्रोन्यूट्रन टाकतात, काहीतरी वेगळं टाकतात. फक्त गरज असेल तर स्टिकर त्यामध्ये मिसळायचं, पाऊस जास्त होत असेल तर, बाकी काही त्या ठिकाणी मिसळायचं नाही. कोणतंही एक तणनाशक फोटो काढून त्या ठिकाणी घेऊ शकता. ठीक आहे, फोटो काढून घ्या. आपण दोन बघा, हे प्री इमर्जन्स आहेत, हे पोस्ट इमर्जन्स आहेत. दोन फवारण्या तणनाशकाच्या 100% करायच्या कोणत्याही एका पर्यायासह.
काही महत्त्वाच्या सूचना मला तुम्हाला द्यायच्या आहेत. <clears throat> फवारणीसाठी वरीलपैकी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही एका पर्यायाचा निवड करावा. आम्ही तुम्हाला सोयीचे व्हावे म्हणून उगवणीपूर्वी आणि उगवणीनंतरसाठीचे बरेच पर्याय दिलेले आहेत, परंतु तण उगवणीपूर्वी आणि नंतर अशा दोन्ही अवस्थेमध्ये तणनाशक फवारण्या नक्की करा, कोणताही एक पर्याय निवडून. ढगाळ, धुके किंवा पाऊस असेल तर फवारणी करणे टाळावं, परंतु फवारणीपूर्वी जमिनीत पुरेसा ओलावा असावा. फवारणीसाठी फक्त स्वच्छ पाणी वापरायचं आहे. फ्लॅट फॅन किंवा फ्लड जेट नोझलचा वापर करा, त्यामुळे फवारणी योग्य पद्धतीने होते. उगवणीपूर्वी फवारणीसाठी बियाणे मातीखाली झाकलेले असणे अत्यावश्यक आहे. म्हणजे उगवणीपूर्वी म्हणजे जे आपल्याला पेरणीनंतर 48 तासाच्या आत जे फवारणी करायचे आहे ते. जमिनीवर ढेकळं नको, चांगली मशागत आवश्यक आहे. उगवणीपूर्वी फवारणी फक्त तण उगवण्याआधीच करावी. तर या काही सूचना आहेत, याचा देखील तुम्ही फोटो काढून घेऊ शकता. तर अशा प्रकारे व्हिडिओ संपतो. मित्रांनो, इतकी इन डिटेल अभ्यासपूर्ण माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. हे सगळे स्क्रीनशॉट तुम्हाला जे दिसत आहेत हिरवे, ते आपल्या शेड्यूलमधले आहेत, त्यामुळे शेड्यूल नक्की खरेदी करा. शेतकऱ्यांना वाटतं की त्याच्यामध्ये काहीतरी माहिती असेल. जवळपास 8 ते 9 वर्षाचा माझा अनुभव मी प्रत्येक शेड्यूलमध्ये टाकत असतो आणि शेतकऱ्याची अजिबात गैरसोय होऊ देत नाही. त्यांना काही नाही कळलं तर शेतकरी मला रात्रंदिवस कधीही फोन करू शकतात, मेसेज करू शकतात. तुमच्या प्रत्येक मेसेजला मी उत्तर देणार आहे. चला तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि सोयाबीन पिकाबद्दल पुढील व्हिडिओ तुम्हाला कुठला हवा आहे ते देखील कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कृषि डॉक्टर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.